महायुती सरकारमधील भाजपा शिंदे गट अजित पवार यांचा एक व्हिडिओ प्रचंड असा व्हायरल होत आहे. त्यामध्ये त्यांच्या सभेला जनता अगदी तुरळक आहे, सर्व रिकाम्या खुर्च्या आहेत आणि समोर कोणीच नाही, परंतु तरीही अजितदादांनी समोर बसल्यावर भाषण ठोकलं, परंतु ऐकायला जनता मात्र नव्हती. तो व्हायरल झालेला व्हिडिओ आपण बघूया. आपण बघू शकता व्हिडिओमध्ये समोर अजितदादा भाषण करत आहेत, परंतु समोर ऐकायला जनता तयार नाही. जशी सभा सुरू झाली तसे लोक उठून पळाले. सरकारने लाडका भाऊ, लाडकी बहीण योजना, अनेक योजना आणल्या, परंतु या योजना फक्त निवडणुकीपुरत्याच आहेत असं जनतेला कळून चुकलं आहे. त्यामुळे जनतासुद्धा तेवढे जे अकाउंटला पैसे येतील ते घेऊन सरकार मात्र महाविकास आघाडीचंच आणेल असं वाटतं. कारण भाजपाने आणि इतर त्यांच्यासोबतच्या पक्षांनी जे या 5 वर्षात जे राजकारण केलं त्याचा धडा जनता मात्र या सर्वांना नक्कीच शिकवेल असं दिसतं. लोकसभा निवडणुकीप्रमाणेच विधानसभा निवडणुकीसुद्धा महाविकास आघाडी आपला झेंडा कायम रोवेल असं दिसतं. त्याप्रमाणे महाविकास आघाडीच्या नेत्यांना जनतेचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, कोणाचं सरकार महाराष्ट्रात येईल? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट.